हॅलो फ्रेंड्स राजकाय स्पेशल स्वामी भक्ती या चॅनलवर मी तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करते तर आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत श्री नवनाथ भक्तीचा कथा अमृत पंधरावा कानिफनाथ व मारुती यांचे भांडण कानिफनाथाचे स्त्री राजा था। गोरक्षनाथ आणि कानिफनाथ या उभयंतांनी बारा वर्षभदरिकाश्रमात तपश्चर्या केली ती पूर्ण झाल्यानंतर ते दोघे आपापल्या गुरूंचा शोध करावा याकरिताने झाले पण कुठेही शोध न लागल्यामुळे ते दोघेही माशाप्रमाणे तडफडत होते व गुरुच्या वियोगामुळे त्यांच्या डोळ्यात टपाटप पाणी पडत होते अशा स्थितीमध्ये ते देशो देशी फिरत होते गोरक्षणात फिरत फिरत गोड बंगाल्यात गेल्यावर हिला पटनास आला व तेथील शिवेशी येऊन स्वस्त बसला तेथे गावचे जे रक्षक होते त्यांनी त्यास नमस्कार केला तेव्हा त्यांच्याजवळ गोरक्षणात मच्छिंद्राविषयी विचारपूस करू लागले तेव्हा ते, ते म्हणाले तुम्ही म्हणता तो गोसावी इथे आला नव्हता पण जालंदरनाथ या नावाचा एक गोसावी आला होता तो सूर्यासारखा मोठा तेजस्वी असून आधाराशिवाय त्याच्या डोक्यावर गवताचा भारा राहत असे तो ते गवत रानातून आणत गावातील लोकांच्या गायींना घाला तो येथे सुमारे एक वर्षपर्यंत राहिला होता पण पुढे तो कुठे गेला ह्याची माहिती कोणाच नाही या गोष्टी साज सुमारे दहा वर्ष होत आली ते भाषण ऐकल्यानंतर मी तप सोडून त्यांचा शोध करीत हिंडेन म्हणून गुरुचे नाव पालटले असावे असा अनेक कल्पना त्याच्या मनात येऊन त्याला आतोनात दुःख त्या समय ईश्वर कृपेने गुरुजी व तुझी भेट होईल तू काही काळजी करू नकोस अशी ते त्याची समजूत करीत होते पुढे ते अमळसा विवेक करून गावात भिक्षेत गेला तो घरोघर भिक्षा मागव्यास फिरत असता तेथे जालंधरास पुरले होते तेथे गेला व त्याने अलग शब्द करताच आतून जालंदरनाथाने आदेश केला तेव्हा गोरक्षनाथाने आदेश करून आपले नाव काय म्हणून विचारले त्यावरून त्याने ते मला जालंदरनाथ असे म्हणतात आतून उत्तर दिले व तसेच त्याने त्यासही तुझे नाव काय व तुझा गुरु कोण म्हणून विचारले तेव्हा गोरक्षनाथाने सांगितले की माझा गुरु मच्छिंद्रनाथ होईल व या देहास गोरक्ष असे म्हणतात मग तुमचीही अशी अवस्था कशी झाली वगैरे गोरक्षनाथाने विचारल्यावर जालंधरने सविस्तर मजकूर त्या सांगितलं तेव्हा तो ऐकताच गोरक्षनाथ रागावून गोपीचंद राजाचे समूळ वाटोळे करून टाकण्याकरिता जालंदरपाशी आज्ञा मागू लागला पण पुढील भविष्य जाणून त्याने त्यास या कामात हात घालण्याची मनाई केली तो म्हणाला तुर्त तू तु ह्या भरीस पडू नको व ही गोष्ट कोणाजवळ बोलू नको त्यास मात्र तू हे सर्व कच्चे वर्तमान सांग म्हणजे तो येथे येऊन हरियुक्तीने नाथपंथाचा उत्कर्ष होण्यासाठी राजास वजावून मला खांचेतून बाहेर काढले आता ही गोष्ट नीट लक्षात ठेवून तो तीर्थयात्रेत जा मग गोरक्षणात आदेश करून तिथून निघाला तो फिरत फिरत जगन्नाथच गेला इकडे गावन गाव उपदेश करीत चालला होता पुष्कळ लोकही त्याचे हौशीने शिष्य होत त्याचा समागम हे सातशे शिष्य निरंतर असत ते फिरत फिरत स्त्री राज्याच्या आसपास गेले त्या राज्यात पुरुष वाचत नाही हे सर्वांना ऐकून ठाऊक होते म्हणून पुढे जाण्यास कोणी धजे ना पण कानिफाचा स्त्री राज्यात प्रवेश करण्याचा रोग दिसल्यावरून शिष्यमंडळीत मोठी गडबड उडून गेली तरी त्यातून किती एक असेही म्हणून लागले की गुरुचे पाय मनापासून धरल्यानंतर जीवाचे भय कसले आहे तशातून तन मन धन इत्यादी सर्व आपण पूर्वीच ह्यास अर्पण केले आहे तर आता जीवाची आशा धरून व्रतभंग करणे अनुचित कर्म त्या ते त्यांच्या मनसुब्याचा सर्व प्रकार कानिफाच्या लक्षात आला म्हणून त्याने स्पर्शास्त्र मंत्र म्हणून भस्म तिन्ही दिशांकडे फेकली आणि स्त्रीराज्याचा मार्ग मोकळा ठेवून त्याच्याशिवाय बाकीच्या सर्व दिशा भारून टाकले त्याला असे करण्यास दोन कारणे होती शिष्य पळून जाऊ नये हे एक आणि मारुतीच्या भूभूकार त्या ठिकाणी पोहोचू नये हा दुसरा त्याप्रमाणे व्यवस्था करून त्याने आपल्या शिष्याजवळ बोलावून सांगितले की मला आता स्त्रीराज्यात जावयाचे आहे परंतु तो देश मोठा कठीण आहे त्या ठिकाणी मारुती भूभंकार करीत असतो त्यामुळे तेथे पुरुष वाचत नाही असे पुढचे देश मोठे कठीण आहे व त्या देशांच्या यात्रा करून येण्याचा माझा मानस आहे जर जालंधरनाथ गुरुच्या चरणी माझा खरा विश्वास असेल तर दंग्या धोक्याशिवाय मनात धरलेल्या यात्रा करून सुरक्षित माघार होईल कदाचित जीवावर प्रसंग येऊन प्राणहानी झाली तरी पुरविली परंतु मनात आली आहे त्यापेक्षा तिकडे जाऊन या वयाचे खचिन तर आता तुमचा विचार कसा आहे तो कळवा ज्यांची गुरुच्या चरणी पूर्ण निष्ठा असेल त्यांनी माझी संगत धरावी आणि ज्यांना जीवाची आशा असेल त्यांनी परत घरी जावे कानिफणे असे सांगितल्यानंतर त्याच्या सातशे शिष्यांपैकी अवघे सात जण तेथे त्याच्याजवळ राहिले आणि बाकीचे सर्व परत चालले आपण होऊन विचारल्याशिवाय जाणार होते पण तेने करून मूर्खत्व पात्र पदरी आले असते त्यापेक्षा गुरुजींनी आपण होऊन खुशीने जावं यास परवानगी दिली ही गोष्ट फार चांगली झाली हाच हर्ष मारून ते आनंदाने परत जाऊ लागले ते गावच्या सीमेपर्यंत सुमारे एक कोस लांब गेले परंतु ते स्पर्शस्त्राने त्यास चिटकून ठरले जागच्या जागी खेळून टाकल्याने त्यास हालता चालता येईल मग हात जमिनीवर ठेवून त्यांच्या नेट्याने ते पाय सोडावयास पाहत होते पण हात सुद्धा जमिनीसून ते सर्व ओनवे होऊन राहिले इकडे कानिफनाथाने राहिलेल्या सात शिष्यास दुसरे शिष्य ओनवे होऊन राहिले आहेत त्याच्या पाठीवर एक एक दगड ठेवा अशी आज्ञा होत असते सात जण त्यांच्या शोधकारीत तेथे गेले या सातांना पाहताच बाकीचे सर्व शिष्य लज्जित झाले मग त्यांची चांगली खरडपट्टी काढून गुरुने सांगितल्याप्रमाणे त्यांच्या पाठीवर दगड ठेवले ते दगडदेखील त्यांच्या पाठीस चिकटून गेले मग ते शिष्य रडून त्या दुःखापासून सोडविण्यासाठी प्रार्थना करू लागले तेव्हा ते सात शिष्य म्हणाले जीवाची आशा धरून येथे खुशाल असा गुरुचे देश पाहून आल्यानंतर तुम्हाला सोडवून नेऊ संकटापासून सोडविण्यासाठीच तर गुरु करावयाचा असतो परंतु विश्वास धरणारा तो मात्र फलद्रूप होतो तेव्हा आपला अन्याय क्षमा करून श्रीराज्यात समागमे घेऊन जाण्यासाठी त्यांनी या सात जणांचे पुष्कळ प्रकाराने आर्जव केले व आमचा भ्रम ओढून गुरुचा प्रताप समजला असेही त्याने बोलून दाखले मग ते सातही जण परत गुरुकडे येऊन जोडीदारांची स्थिती सांगून मुक्तता करण्यासाठी मध्यस्थी करू लागले गुरुला दया येण्याजोगे त्यांनी बरेच मार्मिक भाषण केले तेव्हा गुरु कानिमाने अंतःकर द्रवले व त्याचे विभक्कास्त्र मंत्र म्हणून भस्म दिले ते एका शिष्याने जाऊन त्यास लावितास ते मोकळे झाले मग ते सर्वजण येऊन लीनतेने गुरुच्या पाया पडले पुढे सर्व शिष्यांसह वर्तमान कानिफा राज्यात जावयास निघाला तो नगराच्या सीमेवर जाऊन तळ देऊन राहिला नंतर असा चमत्कार झाला की भुभुकार करण्यासाठी मारुती सेतू बंध रामेश्वराहून रात्री स्त्रीराजात तो जात असता तो कानिफाच्या स्पर्शास्त्राच्या सपाट्या सा सापडला गेला पण महाप्रबळ वीर असल्यामुळे त्याने त्या अस्त्रात दाद दिली नाही तो त्यांच्या तळापर्यंत येऊन पोचला त्यावेळी स्पर्शास्त्राने हरकत केल्याची कल्पना त्याच्या मनात आल्यावरून तेथे कोणीतरी प्रतापी असला पाहिजे असेही त्याच्या मनात बिंबले इतक्याच सीमेजवळ येताच त्या स्नातपंथांचे लोक दिसले त्यावेळी मारुतीस असे वाटले की आपण महाप्रयत्नाने स्त्रीराज्यात पाठविलेल्या वछिंद्रनाथास हे लोक जाऊन उपद्रव देतील व बोध करून त्याचे मन पळवतील मग तोही ह्यांच्या समागमी स्वदेशाला गेला के तर केलेले श्रम फुकट जाऊन राणीचा मुखचंद्र उतरेल व तिचे हेतू जागच्या जागी राहून जाते यास्तव त्यांना दुर्बल करून परत लावण्यासाठी मारुतीने अतिविशाला भीमरूप प्रकट केले आणि केला तेव्हा सर्व शिष्य घाबरून गुरुजीच्या आड जळून बसले व रक्षण करण्याकरिता गुरुस विनंती करू लागले त्यांचे अवसान गळून गेले असे पाहून रानिफाने त्यास पुष्कळ धीर देऊन सांगितले पुढे काय चमत्कार होतो धैर्य धरून तुम्ही पहा ह्याच्यापासून तुम्हा समोरच धक्का बसणार नाही नंतर काली फारी वज्रास्त्र सिद्ध करतो भस्म मातून ते कृते मारुतीच्या लक्षात आले त्या क्षणीच तो आविषाने मोठे प्रचंड पर्वत कालिफाच्या अंगावर फेकले परंतु वज्रास्त्र वज्रास्त्राच्या युगाने दगडांचे चोर म्हणून मारुतीने वज्रपुष्टीचा प्रहार करतात वज्रास्त्र विषयीचा ते पाहून कालिफना तेव्हा अगन्यास्त्र वायस्त्राची त्याने दिला त्यावेळी सर्व इलाज केले पण त्याचे काही चालले नाही तो अगदी जेरीस येऊन गेला मग मी तुझा मुलगा असता माझा तू प्राण पाहत आहेस तर मुलाची दुर्दशा पाहून कोणत्या तरी सुख वाटणार आहे काय अशा मतलबाची मारुतीने आपला पिता जो वायू त्याची बरीच स्तुती केली तेव्हा पुत्राच्या मम तेस्तव क्षीण झाले मग कानिफाने मोहिनी योजना केली त्याने मारुतीस काहीसे भ्रमिष्ट केले तरी त्याने अगन्यास्त्र समुद्रात सुगारून दिले त्या तापाने समुद्राचे उदक कडू लागले मग तो मूर्तिमंद होऊन पाहू लागला असता कानिफा व मारुती यांची युद्ध चाललेले दिसले मारुती आपल्याकडून करवेल तितके उपाय योजून कानिफाचा पाडावा करावायास पाहत होता परंतु त्याचे वर्चस्व कमी झाले नाही उलट मारुतीच जर्जर होऊन मूर्छर येऊन मूर्त जमिनीवर पडलं मग मूर्तिमंत वायू पुत्र मोहास्तव मूर् मारुतीजवळ गेला इतक्यात मारुती सावध होऊन पुन्हा युद्धाची धुमाधूम दुम करण्याच्या बेतात आहे असे पाहून वायूने त्याचा हात धरून सांगितले की हे नाथ मोठे प्रबळ आहेत पूर्वी मच्छिंद्रनाथाने तुझी कशी दर्दशा करून सोडली होती याची आठवण कर वाताकर्षण विद्या ह्यांच्याजवळ पक्क्या बसत आहेत यास्तव यांच्याशी सख्य करून तुझे कार्य साधून घे सख्यत्वासारखी दुसरी योग्य युक्ती मलासुद्धा दिसत नाही असा समुद्राचाही अभिप्राय पडला मग ते मारुतीला घेऊन गे। कानिफाजवळ गेले व त्यास परमप्रितीने भेटले कानिफानेही वायू व समुद्र यास प्रेमाने नमस्कार केला आणि युद्ध का सोडलेस म्हणून मारुतीला विचारले पण युद्ध करण्याचे कारण कोणते असे वानेफास विचारल्यावर वा। त्याने उत्तर दिले की मारुतीने काय कारणास्तव युद्धाचा आरंभ केला हे मला माहीत नाही त्याला विचारले असता तो सांगेल तेव्हा मारुती म्हणाला मी मोठ्या प्रयत्नाने मच्छिंद्रनाथा स्त्री पाठवले पाठविले हे त्याचे जातवाले असल्यामुळे युक्तिप्रयुक्तीने त्याचा बोध करून तेथून आपल्या देशास घेऊन जातील असे ह्यांनी करू नये म्हणून मी खटपट केली दुसरा काही मतलब नव्हता मच्छिंद्रनाथास याचा उपद्रव होणार नाही असे माझी खात्री पटण्यासाठी मला वचन देऊन त्यांनी खुशल स्त्रीराज्यात गमन करावे मग मारुतीचे म्हणणे कानिफाने मान्य करून त्यास वचन दिले मग अग्निवायू मारुती संतुष्ट होऊन आपापल्या ठिकाणी गेले मग प्रातकाळी कानिफा आपल्या शिष्यासह वर्तमान निघून राज्यात गेला तेथे तीर्थ करीत राजधानीचे मुख्य शहर जे शृंगाळमुरुडी येथे ते दाखल झाले तेथे मैनाकिनी राणे मच्छिंद्रनाथास घेऊन सभेमध्ये सिंहासनावर विराजमान झाले होती कानिफ आपल्या शिष्यांसह एका राजवाड्यात गेला तेव्हा द्वारपालांनी तपास करून सातशे शिष्यांसह कानिफनाथ या नावाची जती आल्याचे वर्तमान मच्छिंद्रनाथास ऐकून गोरक्षनाथ आपले नाव बंदी मुलाने प्रकारे आपला श्रीनवनाथ भक्तीसार कथा अध्याय पंधरावा येथे समाप्त झालेला आहे